नमस्कार, Sonals kitchen vlog तुमचं अगदी मनापासून स्वागत. आधीच्या व्लॉग्समधून मी हा दिवा दाखवला होता, akhand diwa. दिव्यामध्ये जी वात आहे त्याबद्दल बऱ्याच जणांनी विचारलं होतं, आपली नॉर्मल कापसाची वात आहे ती त्यामध्ये ह्या दिव्यामध्ये जाईल का? तर नाही, मी ट्राय करून बघितलं, तसं नाही जात, म्हणजे ते ग्रीप नाही मिळत त्याला वरती काढण्यासाठी. तर हेच परफेक्ट आहे. खूप काही जणांना वाटतं की खूप जाड आहे आणि काप नॉर्मल कापसाची वात वात अशी वाटत नाही. ही मोठी वात आहे ना ही जी, ती सुद्धा कापसापासूनच बनलेली आहे ना, म्हणजे कॉटन आहे. तर दिव्याप्रमाणे ती डिझाईन केली आहे की त्याला ग्रीप मिळते आणि ते वर नॉबने वर येतं ते. जी दिव्यासोबत जी वात आली ना ती एकदम खूप छान आहे, पण जी वेगळी ऑनलाईन मागवली होती ती वेगळ्या कंपनीची होती, तर ती एवढी चांगली नाही आहे त्याची क्वालिटी, तर ते तुम्ही मागवू नका. बाहेर बाजारात पण तुम्हाला मिळेल, एक लांब अशी असते दोरीसारखी आणि मग तुम्ही तुमच्या साईजप्रमाणे त्याला कट करून घ्या. पण कन्फर्म करा की कॉटन आहे ना, प्युअर कॉटन असायला पाहिजे, नाहीतर मग ती मध्येच दिसते. तर आता मी तुम्हाला त्या दिव्यामध्ये वात कशी घालायची ते एक दाखवते. त्यानंतर मी मॉलमध्ये जाणार आहे तर तेही तुम्हाला दाखवते आणि थोडंफार शॉपिंग करणार आहे.
हा आहे akhand diwa जो मी आधीच्या ब्लॉगमधून दाखवला होता. त्यामध्ये वात कशी घालायची ते बघूयात आता. तर दिव्यात वात घालायची पद्धत अगदी सोपी आहे. अशी वरूनच घालायची, अशी गोल गोल फिरवली तरी जाते ती. वात दिव्यात घालायच्या आधी तेलात भिजवून घ्या, म्हणजे अगदी कोरडी नका ठेवू.
हा नॉब ना असा उलटा फिरवायचा आहे आपल्याला. इथून ही वात आहे ना ती पुन्हा इथून आत घालायची.
हे बघा किती इझी आहे, अगदी सहज घालता येते. आता मी जाते ओबेरॉय मॉलमध्ये थोडंसं शॉपिंग करायचं आहे. मॉलमध्ये जायला आमच्या रेसिडेन्शियल कॉम्प्लेक्समधूनच डायरेक्ट एंट्री आहे मागून, तिथूनच मी आता चालले. मिस्टर पण येत आहेत मागून. हा लहान मुलांसाठीचा स्विमिंग पूल आहे, त्याच्या बाजूने मी चालले आता. म्हणजे आमच्या बिल्डिंगमधून खाली उतरलो ना की लगेच पाच मिनिटात आपण मॉलमध्ये पोचतो. हे आले मी आता ओबेरॉय मॉलच्या आत. हा मॉल ओपन झाला त्यावेळेस मी एक स्पेशल ब्लॉग बनवला होता यावर. तेव्हा जास्त काही शॉप्स ओपन झाले नव्हते, पण आता बऱ्यापैकी शॉप्स ओपन झाले आहेत. डिस्काउंट पण चालू आहे फिफ्टी पर्सेंट वगैरे.
मला चप्पल घ्यायची आहे, तर चप्पल घेण्यासाठी या खाली लाईफस्टाईलमध्येच बघते आता.
लाईफस्टाईल पण सुरू झालं आहे, त्यामुळे छान रिझनेबल अशा वस्तू मिळतात या ठिकाणी. येत्या विकेंडला आम्ही कर्जतला जाणार आहे, रॅडिसन्स या रिसॉर्टवर जाणार आहे पूर्ण फॅमिली. तर म्हटलं चला सेल चालू आहे तर थोडं शॉपिंग करून घेऊ. आता मी आधी लाईफस्टाईलमध्येच जाते. नाही बघा इतका मोठा शोरूम आहे. माझ्या मागून दहा मिनिटांनी आता मिस्टर पण आले आहेत या ठिकाणी, त्यांना पण खरेदी करायची आहे.
हे फॅब इंडिया आहे ना त्याच्याच बाजूला आहे.
सर्वच आहे ना इकडे.
इथे हे जेंट्स सेक्शन आहे. फ्लोअर वाईज पण वेगवेगळे सेक्शन्स आहेत. इथे बघा सेवन नाईन नाईन सिक्स नाईन नाईनला छान फुटवेअर्स आहेत. इथे पर्स, चप्पल, कपडे एवढी व्हरायटी आहे ना. सेल आहे त्यामुळे ब्रँडेड वस्तू बऱ्यापैकी स्वस्त आहेत. इथे हे फुटवेअर सेक्शन आहे. वेगवेगळ्या ब्रँड्सचे शूज, चप्पल्स इथे मिळतील. सँडल किंवा चप्पल घ्यायची आहे मला. इथे मी ट्राय करून बघितले काही.
दोन्ही घालून बघ.
बरी वाटत मला.
हम्म.
ही चप्पल मी घेतली, मला आवडली. ही सेलमध्ये नाही आहे पण मला आवडली तर मी घेतली.
ही बरी आहे ना.
हम्म.
इथे सर्व असे कुर्तीज वगैरे आहेत. कुठे आहे सेवन्टी पर्सेंट ऑफ? हे बघा, ह्याच्यावर तर सेवन्टी पर्सेंट ऑफ आहे.
हां, तेच. पण हा असा फुल नाही येत ना, थोडा टाईट वाटतोय. हां,
साईज बडा दूँ? एक एक साईज बडा दे.
बाकी बरोबर आहे. कलर तो चांगला आहे. हां, तू एकाच जागेवर उभी राहा. हां.
हे आता ट्राय केले ना, ते दोन्ही सेट मी घेतले. Buy one get one free अशी ऑफर होती, त्यामुळे मी हे दोन सेट घेतले.
हो, बरेच ब्रँड आहे तिथे.
वरती घेऊ का? बाहेर तिथे टेबलवर देऊ का?
हां, वर नाही चालेल, इथे ठेव ना. हां, ही घेतली मी साडी. ठीक आहे, बॅगमध्ये टाक. आलं ना पेमेंट? आलं असणार मला तिकडे.
इथे फॅब इंडियावरून पण एक साडी आणि एक ड्रेस घेतला. मिनिसोमधून एक पर्स घेतली, हलकी होती अगदी, तर मला आवडली. त्यानंतर मग इथे फूड कोर्टमध्ये आलो. साऊथ बॉम्बेमधून एक पावभाजी घेतली दोघांमध्ये.
चला, आता आम्ही पावभाजी मागवली आहे. आता आम्ही खाऊन घेतोय दोघं जण.
इथे खाऊन मग निघेपर्यंत अंधारच झाला. मगाशी दाखवलं ना स्विमिंग पूल, तिथूनच परत जाते आम्ही आता.
हे बघा, आमचं स्विमिंग पूल आहे सर्व.
हे बघा किती रात्रीच्या वेळेस किती सुंदर दिसतोय,
स्विमिंग पूल दाखवते आमचं.
किती स्वच्छ क्लीन आहे. खालून लाईट्स आहेत ना, त्यामुळे अगदी क्लीन दिसतंय सर्व ना. हा बघा, आणि एवढा मोठा आहे ह्यूज स्विमिंग पूल.
काळोख आहे इथे. आता मी जाते घरी. व्हिडिओचा इथेच एंड करते. पुन्हा भेटूच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.